मी सर्वप्रथम नरेकरांचं अभिनंदन करतो. गेल्या काही महिन्यांपासून, कदाचित वर काही वर्षांपासून नरेकरांना हे जे तु तुंबलेलं ड्रेनेज आणि हे जे कायम दुर्गंधीचं जे प्राबल्य या भागामध्ये होतं आणि ज्यातून आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या होत्या किंवा अजून जास्तीच्या कदाचित वाढल्या असत्या, त्यातनं त्या त्रासातनं सुटका झाली त्यांची. उद्यापासून या ठिकाणी काम प्रॅक्टिकली सुरू होतं आहे आणि या कामाकरता दोन कोटी रुपयासारखा खूप मोठा निधी ज्यांच्या प्रयत्नातून, ज्यांच्या वारंवार सातत्याच्या पाठपुराव्यातून मिळाला, ते आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खडकवासला मतदारसंघाचे कार्याध्यक्ष भूपेंद्रजी मोरे, त्यांचं मी या सर्व माता भगिनींच्या नागरिकांच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने अभिनंदन करतो. कारण एखादी गोष्ट करताना त्याला सातत्य लागतं आणि मला आठवते भूपेंद्रजी अनेक वेळेला आमच्यासारख्यांकडं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडं, आदरणीय अजितदादांकडं पाठपुरावा कर पाठपुरावा करत होते, त्या संदर्भात वारंवार मागणी करत होते. अपयश येत होतं, कुठं आज करू उद्या करू अशा प्रकारची उत्तर मिळत होती, परंतु या कामाच्या पाठपुराव्याचं सातत्य ठेवल्यामुळं आज दोन कोटी रुपयासारखा मोठा निधी या कामाला उपलब्ध झाला आहे. यातून या नागरिकांची या दुर्गंधीतून आणि या त्रासातून सुटका निश्चित होणार आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भूपेंद्रचं मनापासून अभिनंदन करतो. अशा प्रकारच्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं या भागातील नागरिकांनी पुढच्या काळामध्ये कायम उभं राहावं अशी विनंती करतो. आपल्या सर्वांना नवरात्राच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आपण बरेच वर्षापासून प्रलंबित असणारा हा ड्रेनेजचा विषय, या ड्रेनेजच्या विषयासाठी ग्रामपंचायत काळापासून असणाऱ्या इथे असणाऱ्या कमी व्यासाच्या लाईन त्याचे विकसित करण्याबाबत आपण पाठपुरावा जवळपास दोन वर्षांपासून करत आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे मोर्चे काढले, वेगवेगळे आंदोलनं केली, प्रसंगी उपोषण देखील केलं, परंतु मार्ग कुठलाही निघत नव्हता. की इथल्या सगळ्या नागरिकांची ही समज झाला होता की इथून पुढे आता काहीच होऊ शकणार नाही आहे, कारण स्थानिक लोकप्रतिनिधी इथे कुठे नाही. इथे वारंवार आमदार आणि खासदार बऱ्याच काळापासून राज्य करतायत, परंतु पाण्यासारखा आणि ड्रेनेजसारखा, कचऱ्यासारखा, इतर सगळ्या गोष्टींसारखे अनेक प्रश्न आहेत जे प्रलंबित आहेत. प्रशासन इथं कुठल्याही बाबतीमध्ये लक्ष घालायला तयार नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मी हा प्रस्ताव घेऊन गेलो आणि याची आर्द्रता त्यांना मी व्यवस्थित समजून सांगितली की रस्त्यावरती ड्रेनेजचं पूर्ण वास्तव्य आहे, आरोग्याच्या समस्या खूप आहेत, लहान मुलं असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांना रस्त्याने धड चालताही येत नाही अशी परिस्थिती आहे. तर त्याच्यावरती त्यांनी एक मिश्किल असं मला प्रश्न विचारला, पाहिजे काय तेवढं फक्त मला सांग. मी म्हटलं असा असा निधी आहे, तो निधी जर मंजूर झाला तर हा संपूर्ण काम सुरू होईल. त्याबरोबरीने लगेच तातडीचे आदेश महानगरपालिका आयुक्तांना देण्यात आले.
संपूर्ण काम पूर्ण होण्यासाठी जवळपास साडेचार कोटीचा निधी लागतोय, परंतु आत्ता जो बाधित भाग आहे त्या बाधित भागाचा पहिल्या टप्प्याची सुरुवात ही उद्यापासून होतीये आणि त्याच्यासाठी रुपये दोन कोटी रुपये त्यांच्या करवी मंजूर झाले. या सगळ्या कामामध्ये मला त्यांचे ओ एस डी असतील, गजानन पाटील सर, पी एस असतील, विकास पाटील सर, चौबे सर, प्रदीप दादांसारख्या व्यक्तींनी बऱ्याचदा अधिकाऱ्यांना फोन केला आहे, दीपक भाऊ मानकरांसारख्या व्यक्तींनी बऱ्याचदा अधिकाऱ्यांना फोन केला आहे, बैठका बऱ्याच वेळा आम्ही घेतल्या, परंतु आज शेवट या गोष्टीला पूर्णविराम लागला आहे आणि थोड्याच दिवसामध्ये हा संपूर्ण रस्ता आणि इथले नागरिक मोकळा आणि स्वच्छ श्वास घ्यायला आता रिकामे होतील.
मी सौ संगीता दुसाने, शिवराज कॅपिटलमधून, सो शिवराज कॅपिटल सोसायटीमधून मी बोलते आहे. आज आमच्या इथे ब खूप दिवसापासून ड्रेनेज लाईनच्या पाण्याची खूप मोठी समस्या चालू होती. भूपेंद्र दादांनी पाठपुरावा केला, सातत्याने त्याचा पाठपुरावा करत होते. त्या चार तारखेला त्यांचा तो पाठपुरावा अंमलात आला आहे. आज भूमिपूजन पण झालं आहे. त्याच्यानंतर आमच्या इथं पिण्याच्या पाण्याची पण खूप मोठी समस्या चालू झालेली, म्हणजे जवळजवळ दोन हजार एकोणीस सालापासून हा समस्या सुरू झालेली आहे. त्यासाठी सुद्धा आमचे भूपेंद्र दादा खूप आम्हाला साथ देत आहेत. त्यांच्या ह्याच्याने आम्ही एक जल जल अभियान सुरू केलेलं आहे. जो आमच्या पाण्याचा प्रश्न सोडवेल त्याला आम्ही मतदान करू.
मी पुष्पा पाटील, शिवराज कॅपिटल नरेगावमधून बोलते. भूपेंद्र दादांनी हे जे पाण्याची दैनंदिन जीवनातील जी महत्त्वाची जी गोष्ट आहे, पाण्याची समस्या, ती सोडवण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. आणि आता हे जे काम त्यांनी हाती घेतलेलं आहे ते जेव्हा पूर्णत्वास जाईल त्यावेळेस आम्ही खऱ्या अर्थानं मोकळा श्वास घेऊ. ही रस्त्याचे ड्रेनेजची लाईनची पण जी काही समस्या आहे ती खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात सुटत आहे. हे खूपच आम्हाला त्यांच्याकडून हे झालेलं कार्य खूप मोठं वाटत आहे आणि मोलाचं आहे आमच्यासाठी.